Hello, मी माधुरी आणि आज आपण बघणार आहोत मार्चमध्ये कोणकोणत्या भाज्या लावायच्या ते. टमाटर. टमाटर हे लावल्यापासून साठ ते सत्तर दिवसांपर्यंत तयार होतात. टमाटर हे घरीच रोपं बनवून लावू शकतो किंवा नर्सरीतून सुद्धा विकत आणू शकतो. लाल भाजी. लाल भाजी ही तीस ते पस्तीस दिवसामध्ये तयार होते. लाल भाजी कशी लावायची याचा मी व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे, नक्की बघा. तिसरी भाजी चवलाई. चवलाईला तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोथिंबीर ही सुद्धा महिन्याभरात खाण्यासाठी तयार होते. कारली ही लावल्यापासून पंचावन्न दिवसामध्ये तयार होते. कारली ही वेलवर्गीय असल्यामुळे तिला सपोर्टची गरज असते, म्हणून तिला सपोर्ट द्यायचा असतो. कारलीला नेटवर पसरवून द्यायचे असते. मिरचीची रोपे तयार करावी आणि नंतर लावावी. मिरची ही अडीच महिन्यांनी तयार होते. वांग्याची रोपे तयार केली जातात. वांग्याची रोपे तयार करून नंतर त्याला लावलं जातं आणि वांगी ही साठ ते पासष्ट दिवसामध्ये खाण्यासाठी तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.